नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आहे ना मी एक वेगळी पद्धतीची रेसिपी बनवणार आहे. ही रेसिपी आहे ना मी यूट्यूबला खूप बघितलेली आहे. तर विचार केला की आज आपण एकदा घरात ट्राय करून बघूया की आपल्याला जमते की नाही. तर रेसिपी करण्यासाठी सर्वात पहिलं मी 3 ते 4 बटाटे छोटे उकडवून घेतलेले आहेत. उकडवून घेतल्यानंतर ते स्मॅश करून घ्यायचे. त्यानंतर आहे ना फोडणीसाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 3 ते 4, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेला आहे आणि मीठ घेतले आहे चवीसाठी, आणि हा आहे ना बारीक रवा घेतलेला आहे. तर आजची रेसिपी आहे ना आपली रव्या म्हणजे बारीक रवा असतात ना त्याची आपण मेदूवडा बनवणार आहे. तर आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. तर आपण आहे ना बारीक रवा असतो ना त्याचा मेदूवडा बनवणार आहे. तर त्यासाठी आहे ना सर्वात पहिलं मी गॅसवरती टोप ठेवलेलं आहे. टोपामध्ये तेल गरम करायला ठेवले. तर तेल आता आपलं आहे ना चांगलं गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया. त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. गॅस आहे ना स्लोच ठेवायचा. आता आपण ह्या मिरच्या आहेत ना थोड्याशा चांगल्या फ्राय करून घेऊया तेलामध्ये. मिरच्या आपल्या तेलामध्ये चांगल्या फ्राय झाल्या ना की त्याच्यामध्ये मग एक ग्लासभर पाणी ओतायचं. आता ह्या पाण्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. जेवढं रव्याचं प्रमाण घेतलेलं आहे ना त्या चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घ्यायचं आणि हे चांगलं आहे ना पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आहे ना पाण्याला आपण छान उकळी आणून देऊया पहिली. तर पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर ह्यामध्ये आहे ना मी चवीसाठी थोडंसं जिरंसुद्धा टाकून घेतलेलं आहे. जिरं आहे ना हातावर थोडंसं क्रश करायचं आणि ह्यामध्ये टाकून घ्यायचं. आता बघू शकता तुम्ही पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर आपण आहे ना ह्याच्यामध्ये बारीक शिरा टाकून बारीक रवा घेतलेला आहे ना तो टाकून घेऊया. आपण आहे ना जे पाणी उकळलेलं ना त्या पाण्यामध्ये बारीक रवा आणि बटाटे हे दोन्ही टाकून घेतलेले. आता आपण आहे ना हे चांगलं आहे ना मिक्स करून घेऊया. आणि ह्याचं आहे ना आपण तांदळाचं पीठ कसं करतो म्हणजे उकड कशी काढतो तशी करून घ्यायचं आणि त्याचं पीठ करायचं पहिलं. आपण आहे ना बटाटा आणि रवा आहे ना चांगला आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण आहे ना वरतून कोथिंबीर टाकून घेऊया.
तर आपण आहे ना रवा आणि बटाट्याचं जे मिश्रण शिजवून घेतलेलं ना, ते मिश्रण आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण आहे ना ते थंड करायला ठेवूया आणि थोडंसं थंड करून झालं ना की आपण हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हे चांगलं मळून घ्यायचं. पीठ आता आपलं चांगलं थंड झालेलं आहे, तर आता आपण आहे ना चांगलं मळून घेऊया हाताला थोडंसं तेल लावून. आपण ना असं पीठ मळून घ्यायचं हाताला थोडंसं तेल लावून. मळून यासाठी घ्यायचं कारण आपण बटाटे उकडलेले टाकले तर एखादा जर बटाटा असा राहिला असेल ना अख्खा, तर तो पीठ मळलं तर तो एकदम क्रश होऊन जाईल, त्यामुळे हे चांगलं मळून घ्यायचं आपण. आता आपलं पीठ मळून घेतलेलं आहे आपण. आता असा ना मेंदूवड्यासारखा आपण आकार दिला आहे. गोळे पहिले असे गोल करून घ्यायचे, त्यानंतर असे चपटे करायचे आणि मध्ये मग त्याला असा होल करायचा, म्हणजे आपले वडे असे मेंदूवड्यासारखे त्याला आकार करून घ्यायचा. आता मी ना गॅसवरती कढई ठेवलेली, त्यामध्ये तेल ठेवलेलं गरम होण्यासाठी. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर एक एक वडे आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आणि वडे आहेत ना चांगले म्हणजे मेंदूवड्याचे कसे लालसर तळून घेतो तसे वडे तळून घ्यायचे हे. तर आता आपण याने एक एक वडे तळून घेऊया पहिले. तर वडे आहेत ना एका साईडने मी पलटी करून घेतलेले आहेत, तर असेच आहेत ना आपण दोन्ही साईडनी लालसर चांगले भाजून घेऊया. हे वडे आहेत ना जास्त फुगत नाही, कारण ह्याच्यामध्ये ना मी म्हणजे सोड्याचा वापर केलेला नाहीये. जर तुम्हाला सोडा घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता सोडा, पण मी सोडा वापरलेला नाहीये ह्याच्यामध्ये. तर आता थोडेसे लालसर अजून करून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपण काढून घ्यायचे आणि राहिलेले सगळे वडे मग आम्ही असेच तळून घेतो. तर आज आपले बनवून तयार झालेले आहे बारीक रव्याचे मेदू वडे. बघू शकता किती छान दिसतात आणि खायला सुद्धा खूप छान लागतात हे वडे. तुम्ही सुद्धा एकदा घरी ट्राय करून बघा. हे वडे बनवण्यासाठी काय आपल्याला उडीद डाळ 4 ते 5 तास भिजवण्याची गरज लागत नाही. तसंच हे मेंदूवडा खाण्यासाठी आहे ना हे सांबार आहे ना हे मी बाहेरून विकत आणलेलं आहे, घरी नाही बनवलेलं आहे. आणि ही खोबऱ्याची चटणी आहे ना ही मी घरी बनवलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.